Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
लढवण्यास ठाम आहे. सांगलीत Vishal Patil निवडणूक लढवण्यास ठाम आहे. मविआला फटका बसेल यामुळे असं वाटतं का?
असं काही नाही आहे, कारण संपूर्ण देशामध्ये हुकुमशाही विरोधामध्ये एक जनमत पक्क तयार झालेलं आहे, ते फक्त मतदानाची वाट बघतायत. त्याच्यामुळे मी आज त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, कारण शेवटी जागा वाटप हा झालेला आहे. तिन्ही पक्षांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व मित्रपक्षांनी अधिकृत पत्रकार परिषद घेऊन जागा वाटप जाहीर केलेलं आहे. आता जर कुठे काही बंडखोरी किंवा काही गद्दारी होत असेल तर त्या त्या पक्षाची जबाबदारी आहे, ते त्यांनी थांबवली पाहिजे. पण अन्यथा मला नाही वाटत आता बंडखोरी वगैरे कुठे झाली तर जनता त्यांना काही स्थान देईल.
काल तुम्ही एक बैठक घेतली होती मुस्लिम बांधवांची, तर मुस्लिम बांधवांचा जो वोट शेअर आहे तो महाविकास आघाडीला आणि आपल्या शिवसेनेला किती महत्वाचा असणार आहे या लोकसभा निवडणुकीत?
बघा, ही लढाई शेवटी हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी होणार आहे. मी तर सर्वांना हेच आवाहन केलेलं आहे की देश हा आपला धर्म म्हणून सगळे एकत्र आहे. जेवढे जेवढे देशभक्त आहेत, जेवढे जेवढे देशप्रेमी आहेत, त्यांनी देशासाठी एकत्र येण्याची गरज आहे. कारण देश वाचला तर आपण वाचू, आपण वाचलं तर आपले धर्म वाचतील. म्हणून पहिल्यांदा हुकुमशाही हटवा हे माझं आवाहन आहे. आवाहन म्हणजे विनंती, कारण आव्हान आणि आवाहन, आव्हान माझं हुकुमशाहीला आहे आणि आवाहन माझं देशप्रेमीला आहे.
उद्धवजी, महाराष्ट्रात बदललेल्या राजकीय समीकरणात महायुती म्हणते की 45+.
हे तुम्ही प्रश्न विचारता, माझं गीत दाखवणार आहात की नाही?
नाही, ते तर दाखवलंच, पण प्रश्न हा आहे की महाराष्ट्रात बदललेल्या राजकीय समीकरणात महायुती म्हणते की 45+ हा त्यांचा विनिंग स्ट्राईक रेट आहे. महाविकास आघाडीचा विनिंग स्ट्राईक रेट काय असेल, तुमचा काय अंदाज?
48 48 द्या बॅनर लाईन, 48 जिंकणार महाविकास आघाडी आणि फक्त महाराष्ट्रामध्ये, कारण त्यांचा 45 संपूर्ण देशाचा आकडा आहे, माझा केवळ महाराष्ट्राचा आहे.